Shri Swami Samarth. शारदीय नवरात्रीतील आठवा दिवस हा महाअष्टमी म्हणून ओळखला जातो. महाअष्टमीला आपण महागौरीची पूजा करत असतो. तर देवी महागौरी कोण होत्या? पार्वतीने जेव्हा भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि कठोर तपश्चर्या करत असताना देवी पार्वती फक्त कंदमुळे, फळे आणि पाने खाऊन राहत होत्या. परंतु नंतर नंतर त्या फक्त वायू पिऊन राहत होत्या. कठोर तपश्चर्या त्यांची सुरू असताना भगवान शिव देवी पार्वतींना प्रसन्न झाले. देवी पार्वतीचे मूळ रूप खूप सुंदर, उज्ज्वल, उजळ आणि चंद्रासारखे तेजस्वी होते. परंतु कठोर तपश्चर्या करत असताना देवीचा वर्ण सावळा म्हणजेच कृष्णवर्ण झाला होता. त्यामुळेच भगवान शिवाने देवी पार्वतींना गंगेमध्ये स्नान करून येण्यास सांगितले. जेव्हा पार्वती स्नान करून आल्या तेव्हा त्यांचे रूप पूर्वीप्रमाणे तेजस्वी, उजळ आणि उज्ज्वल झाले होते. केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे देवी पार्वतीस महान गौरव प्राप्त झाला आणि त्यामुळेच त्या दिवशीपासून आपण देवी पार्वतीला आपण देवी महागौरी म्हणून ओळखतो. अजून एक नाव आहे जे म्हणजे माता अन्नपूर्णा. माता अन्नपूर्णा म्हणजेच माता महागौरी. आपण अष्टमीच्या दिवशी म्हणजेच महाअष्टमीला आपण यथाशक्ती आपल्याकडून होईल तेवढं नऊ कन्यांना दान द्यायचे आहे आणि आपल्या स्वतःच्या घरात त्यांना बोलवायचं आहे. कन्या म्हणजेच मुलींना कुमारिकेला आपल्याला दान द्यायचे आहे. या दिवशीच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या घरी जर नऊ कन्या आल्या तर त्या नवदुर्गेच्या रूपातच आपल्याकडे आलेल्या आहेत असं समजून आपल्याला त्यांची पाद्यपूजा करायची आहे. आता पाद्यपूजा कशी करायची बरं? तर पाद्यपूजा करत असताना सर्वात आधी त्या आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचे आहे. त्यानंतर पाय धुवायचे आहेत. पाय धुवून आपल्याच ओढणीने किंवा आपल्या पदराने त्यांचे पाय पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या पायांना आपल्याला हळदी, कुंकू, फुले व्हायचे आहेत, अक्षता टाकायच्या आहेत. आणि जसं की आपण देवीची पूजा करत आहोत तर खरंच आपल्या घरी नवदुर्गा आलेल्या आहेत असं समजून आपल्याला त्यांची पाद्यपूजा करून त्यांच्या पाया पडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जसं की फळं किंवा आपण त्यांना जेवण देखील बनवू शकतो. आपल्याला जे काही आवडेल, त्या मुलींना काही जे आवडत असेल ते आपण त्यांना खाण्यासाठी देऊ शकतो. नवदुर्गा आपल्याकडे कन्याच्या रूपातच आलेले असतात, त्यामुळे आपल्याला मनोभावे त्यांची पूजा करून त्यांना खाण्यास देऊन त्यांचं दर्शन देखील घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्यांच्यासाठी जी काही छोटीशी भेटवस्तू जर आणलेली असेल किंवा नसेल जरी दिली तरी चालतं. अन्नदान महत्त्वाचं. मुलींसाठी तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, जसं की गळ्यातले, कानातले, बांगड्या, म्हणजे जे काही तुम्हाला आवडत असेल ते. आणि महत्त्वाचं एक लाल कलरची चुनरी असते जी माझ्या कलशावर देखील आहे.
ही जी अशी नारळावरती जी आहे ना ओढणी छोटीशी किंवा रुमाल देखील तुम्ही मुलींना देऊ शकतात. की मेहंदीचा कोण वगैरे तुम्ही टिकल्याचं पॉकेट म्हणजे छोटंसं गिफ्ट दिलं तरीही चालतं. भेटवस्तू असं नाही आहे की मोठीच असावी, आपल्या आवडीनुसार यथाशक्ती आपल्याकडून होईल तेवढं आपण देवीसाठी मनोभावे करायचं आहे आणि त्यामुळेच आपल्याला देवी प्रसन्न होते. देवी खुश होऊन आपल्या घरून गेली तर आपल्याला देवी भरभरून आशीर्वाद देते. तर ही देवी महागौरीबद्दल होती पूर्ण माहिती. जर तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून किंचितशी जरी माहिती मिळाली असेल नवीन तर तुम्ही नक्की या व्हिडिओला थम्सअप म्हणजेच लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Jai Jagdamb, Jai Jagdamb. Shri Swami Samarth.